अपक्ष उमेदवार संजय भाऊ खाडे यांना वणी विधानसभा क्षेत्रामध्ये प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. तरुण, महिला, शेतकरी वर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात संजय भाऊ खाडेशी बोल जुडतोय. आपल्यासोबत काही महिला आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. ताई, मोठ्या प्रमाणात वणी विधानसभा क्षेत्रामध्ये अपक्ष उमेदवार संजय भाऊ खाडे यांचे अ, यांना मोठ्या प्रमाणामध्ये यांना अ, समर्थन मिळत आहे लोकांचं, काय बोलाल?
खरंच आम्ही जे खेडोपाडी गावागावामध्ये जात आहोत, आम्हाला खरंच समर्थन खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहे आणि प्रत्येक गावामध्ये संजू भाऊ हा जनहितचा नेता आहे असं बोलल्या जात आहे. तो घराघरात पोचलेला नेता आहे. आज वणीमध्ये त्यांनी अभ्यासिका काढलेली आहे आणि आमदार झाल्यानंतर ते खेडोपाडी नक्की अभ्यासिका खोलणार आहेत, हा विश्वास सगळ्यांना आज कुठंतरी आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आज स- सोयाबीनचे भाव कवडी मोलाचे दिसत आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे. आज महिलांवर होणारे मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत, तर विधानसभेमध्ये आवाज उठवणारा एकमेव एकमेव असा माणूस म्हणजे संजूभाऊ खाडे आम्हाला कुठंतरी दिसत आहे. आम्ही प्रत्येक महिलेला प्रश्न कुठंतरी करत असतो, पण त्या महिला म्हणतात की यावेळेस आम्हाला नवीन चेहरा पाहिजे, नवीन बदल पाहिजे आणि संजूभाऊ खाडे.
महाविकास आघाडीचे संजय देरकर सुद्धा रणांगणात आहे, काय बोलाल?
नाही, तसं त्यांना म्हणावंच लागेल, पण बघूत येत्या तेवीस तारखेला रिझल्ट सगळ्यांनाच दिसणार आहे, म्हणून आता मी त्याविषयी काहीही बोलणार नाही आहे. पण आम्ही आत्ता स स्वतः आम्ही काही महिला गावामध्ये पोहोचत आहोत, तर आम्ही स्वतः आमच्या डोळ्यांनी बघत आहे की संजूभाऊ स- खाडेचा प्रत्येकांना प्रतिसाद मिळत आहे.
अपक्ष असला तरी नवीन चेहरा बघत आहे लोक, अपक्ष असले तरी नवीन.
आम्हाला शेतकऱ्यांसाठी संजूभाऊ खाडे हा माणूस योग्य आहे. आमच्या जो ज्या मालाला जो भाव पाहिजे तो बिलकुल आम्हाला मिळत नाही आहे. तोपर्यंत आम्ही या गोष्टीकडे लक्ष दुर्लक्ष करत राहायचं. या भाजपला संपवून आम्हाला जो शेतकऱ्याचं हित बघून राहिला तोच आम्हाला नेता आता पाहिजे.
अशाप्रमाणे संपूर्ण वणी विधानसभा क्षेत्रामध्ये संजूभाऊ खाडे अ, यांच्या नावाचा बोलबाला चालत आहे. बघत रहा आपला हक्क मराठी न्यूज चॅनल.